या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Shiv Sena पक्षाचा आज 59वा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. दोन्ही गटाकडून राज्यभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन तसेच वेगवेगळ्या शहरात बॅनर्सही लावण्यात आले आहेत. मात्र सोलापूर शहरातील होटगी रोडवर वर्धापन दिनाचे उद्धव ठाकरे गटाचा वर्धापन दिनाचा बॅनर चर्चेचा विषय बनत आहे. या बॅनरवरून चक्क उपनेते शरद कोळी आणि नेत्या अस्मिता गायकवाड गायब झाल्याचे दिसून येत आहे. अमर पाटील उद्धव गटातून एक्झिट झाल्यानंतर जिल्हा प्रमुखपदाची माळ संतोष पाटील यांच्यावर खांद्यावर पडली आहे. उद्धव ठाकरे गटातून आंदोलने, निवेदने, मोर्चामध्ये सर्रास शरद कोळी दिसायचे, मात्र गेल्या अनेक महिन्यापासून ते not reachable असल्याचे दिसून येत आहे. अशातच कार्यकर्त्यांकडून लावलेल्या बॅनर्समध्ये शरद कोळीला डावलल्याने उद्धव गटात सर्व काही ठीक तर आहे ना, अशी चर्चा शहरात रंगू लागली आहे. जिल्हाध्यक्ष संतोष पाटील यांच्या खांद्यावर सध्या उद्धव गट शहरात कार्य करत असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत पुन्हा शरद कोळी ॲक्टिव्ह मोडवर येणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या अनेक महिन्यापासून उद्धव गटातून शिंदे गटाकडे जाण्याचे नेत्यांचा कल वाढला आहे. अशातच शरद कोळी पक्षाच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवत असल्याने त्यांना कुठल्या पक्षाची ऑफर तर आली नसेल ना, अशा चर्चा शहरात रंगू लागल्या आहेत.